नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Aniket dawal आणि तुम्ही बघता Aniket dawal ब्लॉग्स. मी ठाकुर्लीला आलेलो माझ्या मामाकडे. तर आता तिकडून घरी जाता जाता विचार केला इथं मुंब्राला थांबून जरा मुंब्रा देवीला जातो. सो आता मी तिकडेच चाललोय मुंब्रा देवीला. तर मित्रांनो, स्टेशनच्या बाहेर आल्यावर उजव्या साईडला आपल्याला जायचं आहे. हे समोर दिसतंय ते स्टेशन आहे. समोरून 2 मिनिटं चालत आल्यावर समोर आहे मुंब्रा देवीचं प्रवेशद्वार. आणि इकडून आतमध्ये चालत चालत असं वरती डोंगरात जाऊन आपल्याला मुंब्रा देवीचं दर्शन होणार आहे. मी आता खालून चालत आलोय आणि अजून पण वरती खूप चालत जायचंय. असं जिने चढून आपल्याला वर जायचंय. एक मध्ये हायवे आहे, तो क्रॉस करून पण वरती शिड्या शिड्या आहेत. मुंब्रा देवी टेम्पलला जाण्यासाठी जवळजवळ 780 शिड्या चढाव्या लागतात. 15,000 नाही, 1500 फुटावरती हे मंदिर आहे. आणि मुंब्रा देवी आगरी आणि कोळी लोकांची देवी आहे. ते लोक खूप मानतात, जे मुंब्रामध्ये राहतात ते लोक खूप मानतात मुंब्रा देवीला. माझी तर खूप हालत खराब झाली या गरमीतून चढताना. तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवतो. हा सगळा असा बॅक व्ह्यू आहे वरती जाताना. अशा पायऱ्या चढत आपल्याला वरती त्या टेम्पल पर्यंत जायचं. जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर इकडं खूप बघण्यासारखं आहे. असं वरून सगळं पाणी धबधब्यासारखं इकडे खाली येत असतं आणि हे संपूर्ण असं हिरवगार असतं. त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर पावसाळ्यात तुम्ही येऊ शकता. आणि त्याच्या समोर हा व्ह्यू. मित्रांनो, कोणी येत असेल तर बघा, मुंब्रा देवीला इतका चढायचं आहे आणि एकदम असा स्टीप असा चढ आहे. जवळजवळ 780 पायऱ्या आहेत वरती जायला. वर येता येता माझी तर हालत खूप खराब झाली आहे, पण इकडून वरतून जो व्ह्यू आहे बघायला तो खूप सुंदर आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. बघा किती सुंदर असा मुंब्रा दिसतोय पूर्ण. आणि जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर हे खूपच अजून सुंदर दिसतं. कोणी याल असा कचरा कधीच करू नका. प्रत्येक गोष्टीची एक प्रत्येक जागा असते, ती तिथल्या तिथे गेली पाहिजे. हा असा कचरा टाकू नका.
तुम्हाला कचऱ्यात टाकलं तर तुम्हाला कसं वाटेल? त्यामुळे पर्यावरण आपली जबाबदारी आहे, त्या हिशोबाने वागा आणि कचरा वगैरे कचरा पेटीतच शोभतो, अशा ठिकाणी शोभत नाही. आणि मित्रांनो, हे समोर आहे मुंब्रा देवीचं मंदिर, aai mumbra devi. आणि हा वरून व्ह्यू. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय aai mumbra devi लिहायला विसरू नका. फायनली अथक प्रयत्नानंतर कितीतरी लोकांनी इकडे त्यांची मन्नत पुरी होण्यासाठी म्हणजेच इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हे बांधून ठेवलंय.
तर मित्रांनो, मुंब्रावरून काहीसा असा दिसतो. ही संपूर्ण अशी लोकवस्ती आपण मुंब्रा हिलवरून आपण बघू शकतो. आणि ही समोर आहे aai mumbra devi. त्याचबरोबर इथे नऊ देवींच्या मूर्त्या आहेत, म्हणजे नवदुर्ग सुद्धा याला बोलले जाते.
आत्ताच मंदिरातून दर्शन करून आले, खूप मस्त वाटतंय, खूप चांगलं वाटतंय, खूप पॉझिटिव्ह फील होतंय. आणि आता संपूर्ण हा डोंगर असा खाली उतरायचा आहे. जाताना मला इतका थकवा लागत नाहीये कारण उतरायचंय म्हणून, पण खूप मस्त वाटतंय. तुम्ही सुद्धा एकदा येऊन देवीचे दर्शन घ्या. वरती आल्यावर खूप चांगलं वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं. आता थोडी थोडी हवा येते. मी जेव्हा वरती येत होतो तेव्हा थोडी पण हवा नव्हती, तेव्हा खूप गरम होत होतं, पण आता येते थोडं, त्यामुळे जरा चांगलं वाटतंय. मित्रांनो, मी आता घरी चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यापैकी बहुतेक लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आणि कमेंटमध्ये aai mumbra deviचा विजय असो लिहायला विसरू नका. त्याचबरोबर ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.